एक साधारणतः एक महिनाभरापूर्वीचा आमच्या जुन्नर तालुक्यातला एक व्हिडिओ आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला पंधरा पंधरा वर्षाच्या आतमध्ये दूध प्यायला भेटणार नाही. याचं कारण मला सांगायचं की ज्यावेळेस मी जुन्नर तालुक्यामध्ये फिरतो, ज्यावेळेस मी इतर गावांमध्ये फिरतो, तर असं निदर्शनास येते की माणसं स्वतः प्लास्टिक घेतात आणि रात्रीचं शिळं जेवण त्याच्यामध्ये टाकतात आणि ते शिळ शिळं जेवण घेतलेलं रस्त्याच्या कडेला फेकतायत आणि येणारी जनावरं डायरेक्ट ते खायचं खाते म्हणून डायरेक्ट प्लास्टिक सहित खाऊन टाकतायत. जुन्नर तालुक्यामध्ये आत्ता जे तीन एक महिनाभरापूर्वी जी गाई मेलेली आहे, गाईचं पोट फाटलंय, त्या पोटामध्ये गाईच्या पंचवीस किलो प्लास्टिक निघले. पंचवीस किलो प्लास्टिक. आपण कसं वागतोय पहा. आपलं उरलेलं अन्न आपण प्लास्टिकमध्ये रस्त्याच्या कडेला टाकावं, या जनावरांचा आपण प्राण घ्यावा. भविष्यामध्ये आपल्या मुलांना पाणी प्यायला, दूध प्यायला भेटणार नाही. फार भयानक परिस्थिती. मी आता बायोलॉजी केलेलं, सर्क्युलेशन जे पाहिलेलं आहे, म्हणजे आपण जे सर्क्युलेट करतो, जे प्लास्टिकचं आपण दुसरे बनवतो, मला वाटतं शहरामध्ये जास्त प्लास्टिक नाही, शेतामध्ये जास्त प्लास्टिक आहे. त्याचं नाव आहे काळं विष मल्चिंग. डिस्ट्रॉय कुठंच करत नाही आपण. शेतकऱ्यांनी घेतलं की ते डायरेक्ट बाजूला टाकायचं आणि त्याचे जे येणारे परिणाम आपल्याला परत भविष्यामध्ये फार भोगावे लागणार. मी दोन हजार सतरा मध्ये रिटायर झालो सर. माझा मी गावचा प्रवास त्यांचा आज वाचला. सकाळीच हॉस्पिटलमध्ये गेलो, माझी तब्येत ठीक नाही आणि त्यांचा मी सरांचा प्रवास वाचला आज. मला वाटतं फार मिळता जुळता प्रवास आहे आमचा. सरांचं जे झोपडपट्टी ते आतापर्यंतचा उद्योजक हा जो प्रवास आहे हा खरंच मानण्यासारखा प्रवास आहे आणि त्यांना साथ आरपीओ तुम्ही दिली. आणि याचं सगळं जर श्रेय जात असेल मला वाटतं यांच्या मातोश्रीला जातं. जीवनामध्ये आई आणि वडील असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा मोठा देव कोणीच नाही. आई वडिलांची जो मनोभावी सेवा करतो तोच असा माणूस उंचीवर जाऊ शकतो. ह्याबद्दल तुम्हाला सांगायचं. माझा एक प्रसंग आहे. मी ज्यावेळेस माझा प्रथम प्रवास जुन्नर खोडद ते पुन्हा केला तर अक्षरशः वडिलांना द्यायला माझ्याकडे शंभर रुपये नव्हते. तू जा, भरतीसाठी मी पुण्याला आलो. माझा नारायणगाव ते पहिला प्रवास पुन्हा असेल. आठवीमध्ये असताना मला पहिल्यांदा पायामध्ये स्लीपर नावाची चप्पल, त्यावेळेस कॅरबॉनची चप्पल घालायला भेटली. आणि ते शंभर रुपये घेऊन मी सात दिवस पुन्हा काढले. पुण्यामध्ये भरतीला आलो होतो. पुण्याच्या रेल्वे स्टेशनला मी बरेचसे दिवस काढले. सात दिवसापैकी काही दिवस काढले. आणि तिच्यामध्ये ज्यावेळेस मी डॉक्टरांकडे गेलो की माझी भरती झाली होती आणि तिच्यामध्ये माझा एक पॉईंट काढला होता, बोलेक्स तुम्ही सर्टिफिकेट घेऊन या म्हणून. अक्षरशः माझ्याकडे त्या दिवशी एक रुपया सुद्धा उरलेला नव्हता. म्हणजे त्या दिवशी मला नववीला असताना फुल शर्ट घालायला भेटलं. आणि त्यानंतर मी ज्यावेळेस बारावी केल्यानंतर मी पुण्यामध्ये आलो तर माझ्याकडे जे पहिल्या दिवशी पासष्ट रुपये उरले होते, एस टीचा प्रवास आणि ते पासष्ट रुपये मी त्या फोल्डमध्ये घालून उरलेले रात्रभर मी रेल्वे स्टेशनला काढले.
म्हणजे फार भयानक प्रवास. म्हणजे एक वेळ जेवण भेटेल का नाही हा प्रवास सर माझ्या जीवनात सुरू झाला. माझ्या आईवडिलांनी फार अपार कष्ट केले. वडील मुंबईला होते माथाडी कामगारमध्ये, आणि आई आमच्या चौघा जणांची उपजीविका एवढी भयानक परिस्थितीमध्ये काढत होती. मी सांगताच विचारता सोय नाही. तीन वाजता उठायचं, रानावनामध्ये जी गुरं चरायची त्या गुरांचं शेण गोळा करायचं, ते कुठंतरी डंप करायचं आणि ते डंप केल्यानंतर महिनाभर कुठेतरी ते विकायचं आणि त्याच्यानंतर मग आमची उपजीविका चालायची. फार भयानक परिस्थिती. मला वाटतं खरं नाव ते जीवन त्याला म्हणतात. खरं मला वाटतं आजच्या माणसाला जीवन कळालेलं नाही. आणि हा जीवनाचा प्रवास जर कळायचा असेल तर मला वाटतं आपल्याला ह्या गोष्टी फार कराव्या लागतात. आज मुलांना सहज आपण काही पण देतोय, मुलांना जीवन कळत नाहीये. याचा अर्थ असा आहे की आपण मुलांचं लाईफ कमी करतोय. हे लाईफ कमी व्हावं नाही असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये माझ्या जीवनामध्ये भर घातली असेल तर ती आर्मीने. का देश सेवा ही फार मनामनामध्ये भरलेली, आमच्या हृदयामध्ये कुठून कुठून भरली की देश सेवा कशी करता येईल. आणि माझ्या मातोश्री, माझ्या आईच्या उपचारासाठी मी पुन्हा व्हॉलंटरी घेतली, रिटायरमेंट घेतली आणि मी आईचं येऊन पहिल्यांदा ऑपरेशन केलं. कारण म्हणलं माझा जर देव आजारी असेल, माझा जर जीवनामध्ये देव जर चांगला होऊ शकला नाही, मी जर त्याला न्याय देऊ शकलो नाही, तर म्हणलं माझ्या जिंदगीला काय अर्थ उरला नाही. आणि म्हणून मी तिथून रिटायरमेंट घेतली आणि आल्या आल्या पहिल्यांदा आईच्या दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन केलं. अनेक गोष्टी देवासारखी साथ मला माझ्या पत्नीची लाभली. म्हणजे आयुष्य जशा सरांच्या जीवनामध्ये जशा आरती मॅडम आल्या तशा माझ्या जीवनामध्ये माझी मिसेस आलेली. आईचं त्यांचं ते योगदान आहेच, अंधबहादुरे शिकले नव्हते काहीच, परंतु ज्यावेळेस स्वाती नावाची पत्नी माझ्या जीवनामध्ये आली, खऱ्या अर्थाने मला वाटतं बहार आला जीवनामध्ये. आपण या देशासाठी जरी आपण तिथून रिटायरमेंट व्हॉलेंटरी घेतली असेल तरी आपण इथे येऊन देशसेवा निश्चितच करू शकतो. हा त्या पाठीमागचा मेन संकल्प होता. आणि त्यानंतर मग environment आम्ही काम करायला सुरुवात केली जून दोन हजार चौदा पासून. हा प्रवास दिसतोय तो एवढा अवघड प्रवास आहे, याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला बोलता येतील. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्या. म्हटलं आपण काम करायचं तर पर्यावरणासाठी करायचं, संपत्तीसाठी करायचं. संपत्तीसाठी जुनी लोक जी जगली सर ती फक्त दोन वेळच्या जेवणासाठी जगली. आजच्या माणसाच्या नावाला पैसा नावाची भूक लागली आणि या पैसा नावाच्या भूकमध्ये आपण आपलं आयुष्य कुठे घेऊन चाललोय आपल्याला कळालेलंच नाही. मगाशी उदाहरण सांगितलं मी, उरलेलं जेवण भूक लागते न जाणे टाकून देणे. आपण आपल्या पायावर कुऱ्हाडी घेतो, आपण आपल्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतो. हे त्यामधून मला दिसून आलं. म्हणलं पैशासाठी जगायचं नाही, जगायला दोन गोष्टी फार आहे, राहायला घर भेटलं आणि जेवायला भेटले की जीवन सुखकर होतंय. राज्यामध्ये आपल्या आपल्याच पुणे जिल्ह्यातील असणाऱ्या देहूमध्ये संत तुकाराम महाराज होऊन गेले, लात मारके कोट्यवधी संपत्ती आणि स्वतःहून माधुकरी मागून खाल्ली. संपत्तीत जगू नये. संपत्तीत जर जगायचा प्रयत्न केला आवश्यक आहे, संपत्ती शंभर टक्के आवश्यक आहे, मी म्हणतो नाही नाही असं नाही, परंतु आपल्यासाठी आपण काहीतरी करून जाणं गरजेचं आहे. मी सरांशी मगाशीच बोलताना मी पण सरांशी बोललो, की म्हटलं माणूस नावाचा हा जर प्राणी जगायचा असेल तर पर्यावरण नावाची संपत्ती जगवली पाहिजे. तेच काम ग्रीन सोल्युशन असं कुठेतरी आपण ह्या माध्यमातून केलं पाहिजे आणि त्याचा अवकाश प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाढला पाहिजे. मला वाटतं जिल्ह्यात वाढण्यापेक्षा सर मला वाटतं आपण शेतकऱ्यांपासून काम करावं. शेतात पडलेलं जे काही काळं नावाचं विष आहे तिथून सुरुवात करावी असं मला त्या माध्यमातून मला असं वाटतंय.